खन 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 काय कुस्ती, काय होऊ शकत काही मला ऐकतं का? पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही, कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. ही चिखली गावची कष्टाची लक्ष्मी आहे, कष्टाची. पैसा मिळवा अक्कल लागत नाही, पैसा खर्च करा अक्कल लागते. आणि पैसा कुठं खर्च करायचा? हनुमान यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि युवा नेते सम्राट नाईक भैया युवा शक्तीला कळलेला आहे. तोंडातनं गेलेला राम आज चांगलं केलेलं काम कधी वाया जात नाही. आणि या कुस्तीवरती मानाची गदा आहे. प्रमोद भाऊ जर आत या, प्रमोद भाऊ गदा घेऊन आत या, विनंती आहे. मानाची गदा प्रमोद उर्फ भाऊ नाईक काका गदा घेऊन आत या, विनंती आहे. मानाची गदा आहे. काय कुस्ती भूषणांना ऐकतोय का? हा माऊली जमदाडे 8-9 वर्ष झालं नंबर 1च्या जोडीत लढतोय, नंबर 1च्या. आज आपल्या चिखलीचं मैदान गाजवलं, वारणा नदीत नेऊन लघुटा सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे. 25 वर्ष लाल मातीची सेवा करायला लागते तवासा श्री गणेशा करतोया, तवाशी जोडत्या. तुमच्या ना तर माझ्या घरात एखादं गोरं कोणतं जरा गुळगुळीत दिसायला लागलं, जरा तालमिक जायला लागलं, आईला वाटतं सुनाचं तोंड कवा बघील. पाहुण्याची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळवते तया. आणि पोरग काय नंतर मग सगळ्या कुस्त्याच कुस्त्या, कुस्त्याच कुस्त्या, डाव पण त्याचा, निकाल पण त्याचाच. काय कुस्त्या आहे. माऊली जमदाडेवरती कब्जा घेतलेला आहे. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. हो, काय कुस्ती, सुंदर दुहेरी पट. आत हात तोंड फिरवा आणि हलगी पट्टी. नंबर 1 चे तुफान तुफान कुस्ती आहे. माननीय नेतृत्व आपुलकीचं, नेतृत्व विश्वासाचं, नेतृत्व जनसामान्यांचं, सम्राट नाईक भैया. मानाची गदा खाल्यावरती ओम नाईक.
सुरेश पाटील वाकरेकर सुद्धा उपस्थित, अनिल पाटील. माऊलीचा कब्जा माऊलीचा. आणि सर्वांनी एक आवाज द्यायचा, आवाज. जो आवाज देणार नाही तो मुक्का होणार, मुक्का. आणि पुढच्या जन्मी बेडकाच्या जन्माला जाणार. सर्वांनी एक आवाज द्या. बोल बजरंग बली की. हर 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 हर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हा, ऐकतंय का? तरुण पिढी खुळी झाल्या खुळी. गौतमी पाटील नाचून गेली तरी तिथली माती कपाळाला लावत्यात. आज मी धन्य झालो म्हणतो, तुला आज येऊन इथे भेटलो. वेड लावलं महाराष्ट्राला. हिंदवी पाटील, राधा पाटील, गौतमी पाटील, पूनम कुडाळकर, पोरं ईडी केलं ते आबा. आबा ऐकतंय का सरपंच? पण आज मात्र चिखलीला इतिहास घडलेला इतिहास. खोटा इतिहास कधी सांगायचा नाही आणि खरा इतिहास कधी दडवायचा नाही. प्रत्येक गावाला भूगोल असतोय, प्रत्येक गावाला भूगोल, पण कुस्तीचा इतिहास नसतोय. आज मात्र चिखलीला कुस्तीचा इतिहास घडलेला आहे. काय कुस्ती, अरे वा. आणि माऊली जमदाडेनं कब्जा घेतला, दोन हात फिरवा. काय माऊली जमदाडेची हजारानं दंड आणि हजारानं बैठक मारतोय आणि आपलं पोरग मात्र भज्याचं बघतोय, जिलेबी मागतोय. काय कुस्ती आहे. खालचा मात्र पैलवान तुला काय करायचंय ते कर म्हणतोय. आणि पंच म्हणून कोण लाभले भूषणांना? 1964ला ज्यांनी जपानची राजधानी टोकियो ऑलिम्पिक गाजवली, भारत मातेचं नेतृत्व केलं, झेंडा उंच उंच गेला, असे ऑलिम्पिक वीर बंडा पाटील मामा, हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. चंबा मुतना, गाजी माळी, मैनुद्दीन हंगड, विष्णू सावंत, संभाजी पवार अशा अनेक पैलवानांच्या वर लढणारे बंडा पाटील मामा, तानाजी चौरे आप्पा आणि मारुती पाटील बिराशी पंच आहे. सुंदर कुस्ती, काही होऊ शकतं, काही. दोघांना सम समान संधी आहे. संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान. आणि बॅकथ्रो, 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 बॅकथ्रो माऊली जमदाडे विजय.